सलगरेत माकडाचा 6 जणांना चावा. वनविभागाच्या गाडीवर असूनही माकड पकडण्यास वन विभाग अपयशी. मिरज तालुक्यातील सलगरे येथे एका माकडाने दिवसभर धुमाकूळ घातला. या माकडाला पकडण्यास आलेल्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या गाडीवर बसून या माकडाने पळ काढला. मात्र वन विभागाला हे माकड पकडता आलं नसल्याने या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. सकाळी नेहरू चौकात एका व्यक्तीने या माकडास खाऊ देत असताना या माकडाने संबंधित व्यक्तीच्या गालाचे लचके तोडले. यानंतर परिसरातील उभ्या असणाऱ्या मोटरसायकल पाडून हैदोस घातला.
सकाळी 9:30 वाजल्यापासून सुरू झालेला हा पराक्रम दुपारी 2 वाजले तरी सुरूच होता. या दरम्यान अन्य 5 व्यक्तींना या माकडाने दिवसभरात चावा घेत जखमी केलं. 1-2 दिवसापासून हे माकड या परिसरामध्ये नव्याने आढळून आलं आहे. मात्र आज अचानकपणे या माकडाच्या स्वभावात बदल घडला. गावातील अन्य मोटरसायकली या माकडाने पाडल्या. या घटनेची माहिती वनविभागाला मिळताच शुक्रवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास वनविभागाचे पथक या ठिकाणी माकडाला जेरबंद करण्यासाठी हजर झालं. माकडाचा हा हैदोस पाहून अनेक दुकानदारांनी आपले दुकाने आधीच बंद केली होती. मात्र उर्वरित दुकानातही हे माकड जात असल्याने अखेर ग्रामपंचायतच्या ध्वनिक्षेपकावरून सर्व व्यापाऱ्यांनी दुकाने बंद करण्यासंदर्भात आवाहन केलं गेलं. व्यापाऱ्यांनी दुकाने बंद केल्यानंतर पुन्हा या माकडाला पकडण्यासाठी हालचाली सुरू झाल्या. मात्र हे माकड सहजासहजी हाताला आलं नाही. या पथकाकडे केवळ छोट्या 2 जाळ्या असल्याने या माकडाला पकडणं मोठं आव्हान बनलं होतं. नेहरू चौकामध्ये वनविभागाच्या गाडीवरच जात या माकडाने आपलं धाडस सर्व नागरिकांच्या समक्ष वन कर्मचाऱ्यांना दाखवलं. यानंतर मात्र या माकडाने सर्व गावातून धुमाकूळ घालत अखेरीस ग्रामपंचायत शेजारील हनुमान मंदिराच्या दारात असलेल्या झाडावर मुक्काम ठोकत ग्रामस्थांना व वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना गुंगारा दिला. तास 2 तास झाडाखाली वन विभागाचे कर्मचारी वाट पाहून अखेर हताशपणे निघून गेले. अगदी समोरच असून देखील माकड पकडण्यात अपयशी ठरलेल्या वनविभागाचे कर्मचारी चौकात असतानाचा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर व्हायरल झाला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.